दाभाडे कुटुंबियांचं परिवर्तन चळवळीला बळ, राजेंद्र प्रधान. सांगली येथील नंदादीप नेत्रालय व रोटरी स्किन बँकेतर्फे राजेंद्र दाभाडे व कुटुंबियांचा सपत्नीक सन्मान. आधार सोशल फाउंडेशनचे प्रमुख व पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते राजेंद्र दाभाडे यांनी मातोश्री इंदुमती दाभाडे यांच्या मृत्यूनंतर नेत्र व त्वचा दान करून सामाजिक चळवळीला बळ दिलंय. समाजाप्रती त्यांनी केलेलं कार्य अभिमानास्पद आहे. समाजातील गरजूंना मदत झाली पाहिजे यासाठी नेत्रदान, रक्तदान, त्वचादान, देहदान अशा परिवर्तनशील उपक्रमात समाजाने पुढे यावे असे मत शिरोळ तालुका पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते राजेंद्र प्रधान यांनी व्यक्त केले. येथील सेवानिवृत्त आदर्श शिक्षिका श्रीमती इंदुमती धोंडीराम दाभाडे यांचं निधन झाल्याने त्यांच्या इच्छेनुसार मृत्यूसमयी राजेंद्र दाभाडे व कुटुंबियांनी त्यांचे नेत्र व त्वचा दान केले होते. नेत्र व त्वचादान उपक्रमात सहभाग नोंदवल्याबद्दल शिरोळ तालुका पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते व आधार सोशल फाउंडेशनचे प्रमुख राजेंद्र दाभाडे व त्यांच्या पत्नी विजया दाभाडे यांचा सांगली येथील नंदादीप नेत्रालय व रोटरी स्किन बँकेतर्फे सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. राजेंद्र दाभाडे व कुटुंबियांची भेट घेऊन संबंधित कर्मचाऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. रोटरी स्किन बँकेच्या स्मरणिका डुबल म्हणाल्या, सेवानिवृत्त आदर्श शिक्षिका इंदुमती धोंडीराम दाभाडे यांच्या मृत्यूनंतर त्यांचे नेत्र व त्वचा दान करून राजेंद्र दाभाडे व त्यांच्या पत्नी विजया दाभाडे यांनी सामाजिक बांधिलकी स्वीकारून समाजासमोर नवा आदर्श ठेवलाय. हा समाजात चांगुलपणा टिकला पाहिजे यासाठी नंदादीप व रोटरी संस्था समाजाप्रती योगदान देत आहेत असे सांगून त्यांनी रक्तदानाबरोबरच त्वचा आणि नेत्रदान हे सुद्धा श्रेष्ठ दान आहे. अंध व्यक्तींना दृष्टी आणि जळीत झालेल्यांना अनेक रुग्णांना पुन्हा धैर्याने जगण्याचा आधार दिला असल्याचे सांगितले. यावेळी रोटरी स्किन बँकेचे वरिष्ठ बायोटेक्नॉलॉजिस्ट स्मरणिका डुबल, ज्युनियर बायोटेक्नॉलॉजिस्ट मेघा पट्टणकुडे, नंदादीप I डोनेशनचे विनायक परीट यांसह पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते राजेंद्र प्रधान, खंडेराव हेरवाडे, सचेतन बनसोडे, ज्येष्ठ पत्रकार विश्वास कांबळे, डॉक्टर दगडू माने, चिदानंद कांबळे तसेच नंदादीप नेत्रालय व रोटरी स्किन बँकेचे कर्मचारी उपस्थित होते.